नमस्कार, मी गजानन काळे, डाक निरीक्षक मेहकर, भारतीय डाक विभागाच्या वतीने विशिष्ट टपाल दूत म्हणून इथे वनिताताई बोराडे यांना पहिल्या जागतिक सर्पमित्र म्हणून 15 ऑगस्ट 2025ला महामहिम राष्ट्रपतींच्या हस्ते विशेष पारितोषिक देण्यासाठी निमंत्रण करण्यात आलेलं आहे. तर ते निमंत्रण पत्रिका मी त्यांच्या राहत्या घरी, त्यांच्या गावी समक्ष, गावकऱ्यासमक्ष त्यांना वितरित करण्यासाठी इथे उपस्थित झालेलो आहे. तरी त्यांना हे निमंत्रण मिळाले आहे, त्यासाठी मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. धन्यवाद.
भारत देश की विद्यमान राष्ट्रपति महामहिम श्रीमती द्रौपदी मुर्मू, इन्होंने मुझे जो आज निमंत्रण दिया है उसके लिए मैं उनकी बहुत बहुत आभारी हूँ, उनको धन्यवाद देती हूँ.
ठीक आहे मॅडम. हो. हो हो. अरे वा, नमस्कार. वा, गेलं. नाही, नाग आहे तो पण. अरे बाप.
आपण ना.
काय लांब पळाले.
बरोबर आहे.